श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर,होम मैदान व नंदीध्वज मिरवणूक मार्गावरील तात्काळ कामे पूर्ण करा, असे आदेश आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले. महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मीटिंग हॉल येथे आज श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार भोसले, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, संबंधित अधिकारी व सर्व विभागीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. सोलापूर शहरात श्री सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या प्रमाणात निघत असून त्या अनुषंगाने मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, विद्युत दिवे चालू स्थितीत ठेवणे, आवश्यक त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात हॅलोजन व्यवस्था करण्यात यावे, मिरवणूक मार्गावरील त्या रस्त्यावरील अडथळा येणाऱ्या झाडाच्या फांद्या काढून टाकणे, श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंग येथील परिसर व मिरवणूक मार्गावरील व रस्त्यांची साफसफाई करून जंतुनाशक फवारणी करण्यात यावी, तसेच नंदीध्वज मिरवणूकसोबत ॲम्ब्युलन्स व अग्निशामक दलाचे वाहन कार्यरत ठेवावे, असे या बैठकीत सांगण्यात आले. श्री सिद्धेश्वर मंदिर समोरील उजवी बाजू रस्ता यात्रेपूर्वी व्यवस्थित दुरुस्त करून त्यावरील खडे दगड काढून त्या ठिकाणी व्यवस्थित रोलिंग करून मॅटची व्यवस्था करण्यात यावी, अशी सूचना सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांना दिले. आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा.